Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Manoj Jarange Patil ज्यावेळी मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेने निघाले होते त्यावेळी शिवनेरीपर्यंत पोहोचले. शिवनेरीपासून मी तिथे कव्हरेजला जॉईन झालो आणि मग पुढे मंचर तळेगाव असा करून खाली मावळातून उतरून मग नवी मुंबई मार्गे ते तिकडे जाणार होते. मंचर क्रॉस करत असताना त्यांच्या गाडीत बसतो आणि इंटरव्ह्यूला सुरुवात झाली आणि त्यावेळी मी त्यांना एक प्रश्न विचारला होता की पाटील, पोरांना शिक्षणाची गरज आहे, फिया भरायला घरच्यांकडे पैसे नाहीत, त्यांना सरकारी नोकरीत गरज आहे, सरकारी नोकरीमध्ये एक तर आधीच जागा कमी झाल्या, त्यातून परत आरक्षण ऑलरेडी जे सगळे स्टेप म्हणजे ऑलरेडी जे एक्झिस्टिंग आरक्षण आहेत याच्यामुळे मराठा समाजाचा इथे कदाचित टक्का कमी होऊ शकतो अशी तुमच्या मनात भीती असेल. पण राजकीय आरक्षणाची गरज काय आहे ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये Maratha as a community as a caste म्हणून इतकी पॉलिटिकली डॉमिनंट आहेत आणि इंटरेस्टिंगली आत्तापर्यंत महाराष्ट्राचे सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा झालेले आहेत. असं वेगवेगळ्या गोष्टींनी आमचे जेव्हा त्यांना प्रश्न विचारला तेव्हा ते म्हटले काय फरक पडतो राजकीय आरक्षणाचा, म्हटले यातून आपल्या गरीब मराठ्यांचाच उद्धार होईल किंवा त्यांनाच मदत होईल. आज जेव्हा महाराष्ट्रात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होऊन गेल्यात, आत्ता अगदी तासाभरापूर्वी म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करायच्या आधी माधुरी मिसाळ ज्या नगरविकासला मिनिस्टर ऑफ स्टेट आहेत त्यांनी आरक्षणाची सोडत जाहीर केली. एकोणतीसमधल्या नऊ महिलांना मिळाले, मग परत बाकी बऱ्यापैकी सर्वसाधारण महिला किंवा सर्वसाधारण पुरुष असं गेलेलं दिसतंय आणि काही ठिकाणी ओबीसींना सुद्धा मिळालेलं दिसतंय. आरक्षणाची सोडत जाहीर झाली, पण ह्या जेव्हा महानगरपालिका निवडणुका राज्यातल्या संपल्या, जेव्हा नगरपरिषदा संपल्या, त्यावेळी आरक्षणामुळे म्हणजे मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळावं या मागणीमुळे आणि मग त्यानंतर दोन सप्टेंबरला काढल्या जी आरमुळे नक्की खरंच जे गरजवंत मराठ्यांचं बोललं जात होतं त्यांना फायदा झाला का, या सगळ्या संदर्भातली ही नावांसहित आकडेवारी सगळी पुढे आणली. पुणे आणि पिंपरी चिंचवडचा डेटा यातला प्रामुख्याने आता माझ्याकडे आहे. आणि मग त्या गरजवंत मराठ्यांचं भलं झालं का, त्यानंतर जर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळून त्यांचं रिप्रेझेंटेशन वाढलं असेल आणि त्यात त्यांचा फायदा झाला असेल तर मग त्यांचा फायदा झाल्यामुळे नुकसान कोणाचं झालंय का? आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर वारंवार या सगळ्यामध्ये एक गोष्ट समोर येत होती ते म्हणजे पॉलिटिकल रिप्रेझेंटेशनबद्दलचे जे ॲक्ट्स आहेत त्याच्यामध्ये रिझर्वेशनबद्दल नक्की कोणकोणत्या गोष्टी आल्या पाहिजेत, कोणत्या नाही आल्या पाहिजेत, या सगळ्यावरती आजच्या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तुम्हाला पुण्याची जी मी अगदी वॉर्ड निहाय सगळी आकडेवारी आणली ही ही सांगेन, पण आत्ता एक्झॅक्टली सगळं घडलं काय म्हणजे मृणाल ढोले आहेत त्यांनी पण ह्या सगळ्यामध्ये बऱ्यापैकी आकडेवारी काढली. पुणे महानगरपालिकेचं पहिले आपण उदाहरण घेऊ आणि मग या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी ओंकार. मी जे आत्ता काही प्रश्न उपस्थित केले त्या सगळ्याचे आपल्याला उत्तरं शोधायची आहेत आणि त्यासाठीच मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या पाच मिनिटात सगळं गणित समजून घेऊ. पुणे महानगरपालिकेत एकशे पासष्ट जागा आहेत. आज जेव्हा रिझर्वेशन आरक्षणाची सोडत जाहीर झाली महानगरपालिकेची त्यावेळी सर्वसाधारण महिलेला मिळाले. आता सर्वसाधारण महिला म्हणजे काय झालंय, <clears throat> Anyone can participate. सगळ्यात बेस्ट झालं. <laughs> कोणत्या अंगाने मी तुम्हाला सांगतो की जर एक स्पेसिफिक आरक्षण लागलं असतं तर मग व्यक्ती सगळ्या शोधायला लागल्या असतात. जसं की मुंबई महानगरपालिकामध्ये पण सर्वसाधारण गेलं महिलेला, तर तसं किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये एस टीचं पडलं, तर असे राज्यभरातली वेगवेगळी सगळी आरक्षण लागली. पण मूळ मूळ मुद्दा काय आहे तर सर्वसाधारण निवडून आलेल्या ज्या कोणी महिला असतील, आता पुण्यामध्ये झालं असं, म्हणजे पुण्यामध्ये महिला राज काय हे मला तुम्हाला समजवायचं आहे की एकशे पासष्ट आहेत, त्याबद्दल पन्नास टक्के आरक्षण आहे, तर त्र्याऐंशी जागा अशा महिलांच्या येणारच होत्या निवडून. पण भाजपने यावेळी काय केलं तर भाजपने सर्वसाधारण गटामधून पुरुषांच्या विरोधात सुद्धा महिलांना उमेदवारी दिली आणि काही प्रमाणात त्याच्यामध्ये यश आलं. आणि त्यामुळे भाजपचा फायदा काय आला बघा की आता पालिकेमध्ये पुरुषांपेक्षा जास्त महिला असणार आहेत. म्हणजे पालिकेमध्ये आता जवळपास माझ्या माहितीनुसार एकोणनव्वद ते अठ्ठ्याऐंशी महिला असतील आणि ते शहात्तर पुरुष आहेत. त्यामुळे पालिकेमध्ये महिला नगरसेवक यंदा जास्त असणार आहेत. अर्थात ते भाजप घेतलं स्ट्रॅटेजिक त्यांचा डिसिजन होता, त्याचे सर्व्हिस त्यांना दाखवते आणि मग त्या त्या घरामध्ये त्यांनी त्या महिलेला उमेदवार द्यायचा सुद्धा प्रयत्न केला. आता हा नियम जर आरक्षण सोडतीचा पुण्यामध्ये लागू झाला तर मग सर्वसाधारण गटामध्ये ज्या महिला ओपन कॅटेगरीमध्ये आहेत आणि ज्या पुरुषांच्या विरोधात लढल्या त्यांचा साधारण या महापौर पदासाठीचा क्लेम खूप स्ट्रॉंग होऊन जातो. पण सर्वसाधारण असल्यामुळे त्यात कोणीही पार्टिसिपेट करू शकतं. जरी सर्वसाधारण गटातून सदुसष्टच महिला लढलेल्या असल्या ओपनमधून तरीसुद्धा पार्टिसिपेट त्यामध्ये कुणी करू शकतो, एखाद्या वेगळ्या कास्टची सुद्धा व्यक्ती आणू शकते, because the post is open for all. Back to topic. Pune महानगरपालिकेच्या बाबतीत एकशे पासष्ट जागा आहेत, त्यातल्या चो चव्वेचाळीस जागा या ओबीसीसाठी राखीव होत्या. ठीक आहे, आता गंमत बघा, एकशे पासष्ट मधल्या चव्वेचाळीस जागा ओबीसीसाठी होत्या की ज्यामधून ओबीसीमधून तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यात सव्वीस नगरसेवक निवडून आले. ठीक आहे, आता सॉरी त्यामध्ये चव्वेचाळीस मधले चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आले, पण त्यातले सव्वीस नगरसेवक असे आहेत की जे कुणबीमधून आलेले आहेत. आता त्यांचं पण काय पुढे आपण ते बघायचा प्रयत्न करू, पण सव्वीस असे कॅन्डिडेट आहेत म्हणजे मोर दॅन सिक्स्टी पर्सेंट हा संपूर्ण आकडा झाला की ज्या चव्वेचाळीस मधल्या सव्वीस जागामध्ये कुणबी निवडून आले आणि मग बाकीच्या वेगळ्या कास्ट आहेत, अर्थात माळी, धनगर वगैरे असे सगळी ओबीसीतली याच्यामध्ये मंडळी आहेत. आता त्याच्यामधल्या भाजपचे सतरा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ आहेत, हे या सगळ्यामध्ये आता क्लिअर झालं. दुसरं आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आता हे आकडे सांगून मग आपण वन बाय वन जाऊ. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काय झालं की जवळपास एकशे अठ्ठावीस जागा आहेत, त्या एकशे अठ्ठावीस मधल्या पस्तीस जागा ओबीसीसाठी राखीव होत्या. इथे सुद्धा सव्वीस ठिकाणी कुणबी नगरसेवक निवडून आले. त्यामध्ये परत भाजपचे इथे पण मला दिसत आहेत की भाजपचे सतरा दिसत आहेत इथे आणि शिवसेनेचे सात, तर राष्ट्र शिवसेना शिंदे गटाचे दोन नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे सात असे नगरसेवक कुणबीमधून निवडून आलेत. इथे हे प्रमाण क्लिअरली पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे गेलेलं दिसतंय. आता सगळ्यात महत्त्वाचं काय बघा, एकूण जागा किती होत्या, एकशे पासष्ट आणि तिकडे एकशे अठ्ठावीस. आता पहिलं आपण पी एम सीचं घेऊ. पी एम सीमध्ये भाजपची अशी सगळी मंडळी आहेत, जवळपास बारा जण पी एम सीमधले असे आहेत की ज्यांचं कास्ट व्हॅलिडेशन अजून पूर्ण झालेलं नाही. हे सगळे आकडे आणलेले आहेत. भाजपचे सतरा, एन सी पीचे नऊ, हे सगळी कुणबी मंडळी आहेत आणि चव्वेचाळीस ओबीसीमधले सव्वीस कुणबी निवडून आले. आता पुढे बघा, ह्याच्यामधले बारा असे आहेत की ज्यांचं कास्ट व्हॅलिडेशन अजून पूर्ण नाही. याचा अर्थ प्रथमदर्शनी असं दिसतं की दोन सप्टेंबरचा जो जी आर निघाला त्या जी आर नंतर यांनी स्वतःच्या कुणबी सर्टिफिकेटला अप्लाय केलेलं आहे आणि म्हणजे ते मराठा कास्टमध्ये ते मोस्टली असतील, त्यांचं मराठा हे कुणबीच आहेत असं जे काही म्हणणं आहे जरांगे पाटलांचं सुद्धा, तर त्यांचं अजून व्हॅलिडेशन पूर्ण झालं नसेल तर साधारण आत्ता जो जी आर निघाला नवा शिंदे समितीच्या याच्यानुसार, तर त्या जी आरनुसारच त्यांनी आत्ता अप्लाय केलेला असावं आणि त्यामुळे त्यांचं व्हॅलिडेशन अजून पूर्ण झालेलं नाही. म्हणजे जात जी पडताळणी समिती आहे त्याच्यासमोर त्यांची व्हॅलिडिटी जातीची अजून क्लिअर झालेली नाही, पण ते लढू शकतात ही गोष्ट क्लिअर आहे. पण आता या बारा नगरसेवकांना स्वतःची फक्त जात प्रमाणपत्र घेऊन चालणार नाही, तर ते व्हॅलिडेटसुद्धा करून घ्यावं लागेल आणि मग जात पडताळणी त्यांची पुढच्या सहा महिन्यात त्यांना सबमिट करावं लागेल. नाही झालं तर नगरसेवक पदावरती गदा. भाजपचे याच्यामध्ये किती आहेत? सतरा आणि ह्याचे एन सी पीचे नऊ याच्यामध्ये नगरसेवक आहेत. आता पी सी एम सीमध्ये असं आहे की पी सी एम सीमध्ये तेरा नगरसेवक असे आहेत, म्हणजे टोटल चौतीस ओबीसीच्या जागा होत्या, त्यातल्या सव्वीसमध्ये कुणबी आले, सतरा भाजपचे आणि सात जण एन सी पी शिंदेचे दोन. तेरा नगरसेवक असे आहेत की ज्यांची कास्ट व्हॅलिडिटी जात पडताळणी अजून त्यांची पूर्ण झालेली नाही, त्यांच्याकडे व्हॅलिडेशनचं सर्टिफिकेट या तेरा जणांचं नाही आहे. पण आता गंमत बघा, मी आणखी एक प्रश्न उपस्थित या सगळ्यामध्ये हा केलेला होता की अरे लढा तर हा गरजवंत मराठ्यांचा होता ना. आता गरजवंत म्हणजे कोण आहेत की ज्यांना शिक्षणासाठी फीज भरायला पैसे नाहीत, शिक्षण महाग झालंय, शंभर टक्के महाग झालेलं आहे, ते भरायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, घरी काही मोठी जमीन जुमला किंवा स्थावर आणि जंगम मालमत्ता अशी काही नाही की ज्याच्यापासून त्यांना शेतीपासून ते अगदी समजा स्थावर मालमत्ता असेल तर त्यातून काहीतरी लीज रेंट असं काहीतरी त्यांना उत्पन्न निघत असेल किंवा ते तिथे स्वतःचं काहीतरी दुकान टाकून धंदा करत असतील, तर असं असं काही या सगळ्यामध्ये झालेलं नाही आहे. आणि ज्यांच्या बाबतीत ते नाही आहे त्या मराठा समाजाला या सगळ्याची गरज होती. त्यामुळे मग कुणबी प्रमाणपत्र जर तुम्ही घेतलं असेल तरीसुद्धा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कुणबी सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला त्या जातीमध्ये एंटर होत असताना किंवा त्या ओबीसी प्रवर्गात तुम्हाला एंटर होत असताना त्या सगळ्यातून तुम्हाला काय अपेक्षित होतं की एक तर सरकारी नोकऱ्यांमध्ये आम्हाला फायदा व्हावा टक्केवारीनुसार या सगळ्यामध्ये, आणि दुसरं म्हणजे शिक्षणामध्ये. पण तिसरी अशी जी राजकीय मेख होती या सगळ्यातली ती आता आकडेवारीनुसार समोर आलेली आहे. ती काय सांगते, आता हे पी एम सीमधले कॅन्डिडेट टिंगरे नावाचे, कुणबी आहेत, त्यांचं कास्ट व्हॅलिडेशन झालेलं दिसतंय मला, म्हणजे त्यांनी आधीच अप्लाय केलेलं असणार आहे. थोडक्यात एकशे चौऱ्याऐंशी कोटींची संपत्ती त्यांची, किती? एकशे चौऱ्याऐंशी कोटींची संपत्ती. आणखी कास्ट व्हॅलिडेशन न झाले तुम्हाला आणखी आणखी एक टिंगरे व्यक्ती जी भाजपची आहे त्यांचं जो व्हॅलिडेशन झालेलं नाही, चौदा कोटींची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. आणखी एक व्यक्ती आहेत खानवे नावाची, ज्यांचं व्हॅलिडेशन झालेलं नाही, एकवीस कोटींची जंग स्थावर जंगल मालमत्ता आहे. आणखी तुम्हाला सांगतो, नसलेले सांगतो, असलेले जाऊ दे, नसलेल्यांमधले आणखी एक जण आहेत गायकवाड, त्यांची पंचेचाळीस कोटींची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. आणखी एक चांदेरे आहेत ज्यांचं व्हॅलिडेशन अजून पूर्ण झालेलं नाही, त्यांची पस्तीस कोटींची संपत्ती दाखवली आहे. आणखी व्हॅलिडेशन न झाल्यामध्ये आणखी एक नाव आहे, त्यांची एकोणपन्नास कोटींची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. म्हणजे हे आकडे किती मोठे आहेत बघा. आता पी सी एम सी तुम्हाला दाखवतो. पी सी एम सीमध्ये तेरा जणांचं व्हॅलिडेशन नाही झालं, त्या तेरा जणांमध्ये पहिलंच नाव आहे त्यांची साने म्हणून आहेत ते, त्यांचं किती आहे बघा, त्यांची एकोणपन्नास कोटींची स्थावर जंगम मालमत्ता आहे. हे ॲफिडेव्हिटमध्ये दिलेले आकडे बरं का, आणि हे काही माझ्या मनाचे आकडे नाहीत त्यांनी दिलेले. आणखी व्हॅलिडेशन न झाल्यामध्ये एक जण दहा कोटी, एक जण आहे एकोणतीस कोटी आहेत. हे कोणते आहेत? ओके. आणखी एक जण आहेत त्यांचं व्हॅलिडेशन झालंय पण बावन्न कोटींची मालमत्ता आहे त्यांच्याकडे. एक आहेत व्हॅलिडेशन झालेलं, त्यांचे तीनशे सत्तर कोटींचा आकडा आहे, बापरे. आणखी अठ्ठावन्न कोटी, आणखी कोण आहेत ह्यांचं व्हॅलिडेशन काटे म्हणून झालेलं नाही, चौतीस कोटींचा आकडा आहे. आणखी एक बरणे म्हणून आहेत, बरणे म्हणून बारणे बहुतेक ते असतील, त्यांचं आहे एकोणतीस कोटी. हे सगळे नगरसेवक बाय निवडून आले ही सगळी मंडळी. आणि आता मूळ प्रश्नाकडे आपण जाऊ. मूळ प्रश्न काय होता? लढा गरजवंत मराठ्यांचा होता. कुणबी सर्टिफिकेट्स काही लोकांकडे आधीच आहेत, खूप पश्चिम महाराष्ट्रातले बऱ्याच लोकांनी आधी काढलेले होते. पण ज्यावेळी Jarange पाटलांनी हे तुमची वंशावळ, त्यानंतर तुमचे आधीचे सगळे दस्तावेज, त्यानंतर निजामकालीन कागदपत्र, या सगळ्या एक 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 गोष्टी करून तुमच्या सगळे सोयऱ्यांना सगळे त्याच्यामध्ये अकोमोडेट घेतले जावे आणि सरसकट व्हावं वगैरे जी काही सगळी मागणी होती, त्यामध्ये नंतर अर्थात सरकारने जी आरमध्ये काही चेंजेस केले आणि टेक्निकल गोष्टी होत्या त्या त्यातल्या वगळल्यासुद्धा. मुद्दा असा आहे की ह्या इतक्या स्थावर आणि जंगम मालमत्ता बघितल्यानंतर हे कुणबी जरी असतील, माझं म्हणणंच नाही की हे मी असं म्हणतच नाही हंड्रेड पर्सेंट की हे मराठीच आहेत, माझं असं म्हणणं आहे कुणबी जरी असतील तरीसुद्धा ओबीसी प्रवर्गातल्या बाकीच्या घटकांचं काय की ज्या घटकांकडे ह्याच्या आधी आयुष्यात कधी फिरकूनही बघितलेलं नाही, त्यांचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशनचं काय? आज जर निवडणुका, राजकारण, पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन आणि त्याच्याभोवती फिरणारं सगळं समाजकारण, या सगळ्या गोष्टी जर जातीवर आधारित आहेत असाच आपला समाज आहे आपण मान्य करत असू, तर मग अशा जातींचं काय की ज्या जातींना या सगळ्यामध्ये खरंच गरज आहे. म्हणजे कुणबीनंतर कोण लगेच तुम्हाला दिसेल की माळी आहेत, धनगर आहेत, अशी वेगवेगळी मंडळी तुम्हाला या सगळ्यामध्ये दिसतील. तर परत मुद्दा असाच आहे की ओबीसीमधल्या लोअर कास्टसाठी त्यांच्या रिप्रेझेंटेशनवरती जेव्हा विचार केला जातो तेव्हा त्यांना जागा कोणते उमेदवार निवडून यायचे असतील किंवा पॉलिटिकल पक्षांनी त्यांना पण रिप्रेझेंटेशन दिलं पाहिजे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून मात्र काही क्लिअर होत नाही आहेत. आणि स्थावर आणि जंगम मालमत्ता इतक्या कोटींच्या बघितल्यानंतर तर मला हे दिसतंय की ज्यांचं व्हॅलिडेशनच पूर्ण झालेलं नाही आहे. कारण आत्ता आपण असं धरून चाललेलो आहोत की ज्याचं व्हॅलिडेशन नाही झालं आहे याचा अर्थ त्याने आत्ता रिसेंटली सर्टिफिकेटला अप्लाय केलेलं असणार आहे आणि त्यानंतर त्याने आयोगाला कळवलं, इथल्या रिटर्निंग ऑफिसरला कळवलं असेल की कास्टचं प्रमाणपत्र तर माझ्याकडे आहे पण याचं व्हॅलिडेशन करून घेण्यासाठी मी व्हॅलिडेशन कमिटीला पत्र लिहिलं आहे आणि आत्ता निवडणूक लढतोय, झाल्यानंतर पुढच्या सहा महिन्यात मी तुम्हाला ते सबमिट करेल. तर परत मुद्दा असा आहे की मग ही जी मंडळी आता सगळी आलेली आहे त्या प्रवर्गात, इतकी मालमत्ता यांची आहेत, तर मग हे खरंच गरीब गरजवंत मराठे आहेत का, किंवा हे खरंच ओबीसींमधले सुद्धा त्या प्रवर्गातली सुद्धा ही मंडळी खरंच गरीब आहेत का, याचा या प्रश्नाची उत्तरं आपण सगळ्यांनी मिळून शोधली पाहिजेत. हा पुणे पी सी एम सीचा संपूर्ण आकडा होता. राज्यभरात सुद्धा काही फारशी वेगळी परिस्थिती नाही. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार वाबळे, थेट पुण्यावरून.